नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Marathi Inspired या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये 5 बदल झालेले आहेत. राज्य शासनाने काढला आहे नवीन GR, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण जे नवनवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. चला तर काय बदल झाले ते बघणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता, Mazi Ladki Bahin Yojana, माझी लाडकी बहीण योजनेत पुन्हा बदल झालेले आहेत. राज्य शासनाने काढला नवीन GR. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात घोषित केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत 5 महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. तसेच त्यासोबतचा GR देखील राज्य शासनाकडून काढण्यात आला आहे. लाभार्थी महिलांना अर्ज करणे सोपे व्हावे यासाठी राज्य सरकारने आधीच अनेक अटी आणि शर्ती यामध्ये बदल केला आहे. 5 बदल कोणते? पहिला बदल हा रेशन कार्ड संदर्भातील आहे. नवविवाहित महिलेचे रेशन कार्डवर तत्काळ नाव लागत नाही, त्यामुळे अशा महिलांना सध्या अर्ज करण्यासाठी अडचण होत आहे. त्यामुळे आता नवविवाहित महिलांचे विवाह नोंदणी पत्र किंवा पतीचे रेशन कार्ड हे उत्पन्नाचा दाखला म्हणून ग्राह्य धरले जाणार आहे. ज्या महिलांनी महाराष्ट्रात अधिवास करणाऱ्या पुरुषांशी विवाह केला आहे किंवा ज्या महिलांचा परराज्यात जन्म झाला आहे अशा महिलांच्या पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसेच याशिवाय महिलेच्या पतीचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड आणि मतदान कार्ड ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतर बघा, लाभार्थी महिलांचे इतर बँकांप्रमाणे पोस्ट बँक खाते देखील ग्राह्य धरले जाणार आहे. ऑफलाईन अर्जांवर असलेल्या लाभार्थी महिलेचे फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ग्राह्य धरला जाणार आहे. बालवाडी सेविका, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र यांना महिलांचे अर्ज भरून घेण्यासाठी सांगण्यात आलेले आहे. कोणत्या महिलांना फायदा होणार आहे? तर बघा, ज्या महिलांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या महिला महाराष्ट्राच्या रहिवासी असणे गरजेचं आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलांचा योजनेचा लाभ घेऊ शकतात. महिला या योजनेचा लाभ वयाच्या 21व्या वर्षापासून ते 65व्या वर्षापर्यंत घेऊ शकणार आहेत. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचे बँकेत खाते असणे गरजेचं आहे. ज्या महिलांना योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा अधिक नसावे. अर्ज कसा करावा? तर इथं बघू शकता तुम्ही अर्ज आता कसा करावा. तर याच्यामध्ये बघा, 1 जुलैपासून योजनेसाठीची अर्ज प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. सुरू झाली असून अंतिम मुदत ही 31 ऑगस्ट पर्यंत असणार आहे. आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरून घेतला जाणार आहे. यासाठी अर्जदार महिलांना सेतू सुविधा केंद्राला संपर्क करावा लागणार आहे किंवा मोबाईल ॲपचा वापर करून सुद्धा अर्ज प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अर्जदार महिला दरमहा 1500 रुपये आधार लिंक केलेल्या बँक खात्यात हस्तांतरित केले जातील. तर अशा प्रकारे मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin योजनेचा मध्ये 5 बदल झालेले आहेत. याच्यामध्ये सांगितलेलं आहे की नवविवाहित महिला आहेत त्यांना त्यांच्या पतीचे त्यांच्याकडे राशन कार्ड किंवा उत्पन्न दाखला नसला तर त्यांच्या पतीचे आधार कार्ड लागणार, पतीचे रेशन कार्ड लागणार आहे. जर एखादी महिला परराज्यातून आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये स्थायी असेल तर तिला तिच्या पतीचे सर्व डॉक्युमेंट इथं अपलोड करावे लागणार आहे. ही संपूर्ण 5 असे बदल याच्यामध्ये झालेले आहेत. ही संपूर्ण माहिती आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. फॉर्म भरण्याच्या अगोदर ही संपूर्ण माहिती बघून घ्या आणि नंतरच फॉर्म भरा. आणि फॉर्म भरत असताना सर्वप्रथम हे लक्षात असू द्या, तुमचा मोबाईल आधार कार्ड नंबर हे बँकेला लिंक असणे गरजेचं आहे आणि बँकेला लिंक असणे हे गरजेचं आहे. अशाच नवनवीन आणि फॉर्म भरताना मोबाईलवरती फॉर्म भरताना एक लक्षात असू द्या, फॉर्म भरताना रात्री 12च्या नंतर किंवा सकाळी मॉर्निंगला फॉर्म भरावे, म्हणजे मोबाईलवरून फॉर्म भरताना ते लगेच लगेच सबमिट होणार आहेत. कारण की सर्व्हरचा प्रॉब्लेम भरपूर येत आहे, त्याच्यामुळं फॉर्म हे रात्री 12च्या नंतर किंवा मॉर्निंगला भरल्यानंतर तुमचा फॉर्म लोडिंग कमी होणार आहे आणि सर्व्हरसुद्धा चांगलं चालणार आहे. अशाच महाराष्ट्रातील बातम्या, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या Marathi Inspired या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.